मासे मासे.
म्हणजे काटाने राहून दे. जिवंत आहे ती प्युअर.
जिवंत आहे बघ मिष्टी मासा.
हे बघ, हे बघ. आहे.
बघ, जिवंत आहे बघ.
हा पण जिवंत.
काटा लागला ना धुताना.
पप्पा धुते.
नुसतं पोट फोडायचं.
बा, हा जिवंत मासा आहे.
कुठला का?
हा.
हे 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 हे.
जिवंत आहे.
हे सोडलं, हा. उधळत घे.
इकडे इकडे इकडे. कसं हलते बघ त्याचं. कसं हलते.
हलतंय. थांब, आईला दा. आईला बघ जिवंत मासा.
<laughs> कसं हलते बघ. हा जिवंत आहे ना?
मासा.
ते उघडलं त्यानं.
आणि हे मोठा मासा.
हा पण जिवंत आहे.
नाही, हा पहिला जिवंत होतो. हेला हॅलो हेला.
हा जिवंत आहे.
हा. हातामध्ये किती?
घे की तू.
नका.
घे ना.
नका. हे बघ जिवंत मासा. पाणी टाकलं.
पाणी टाकलं तर हलायला लागलं ना. पाणी प्यायतोय पाणी. अजून एक जिवंत होतं ना दुसरा?
तो मेला, त्याला पाणी नाही मिळालं.
हाय, जिवंतच आहे तो पण. हलतोय हलतोय.
हा, हे बघ. बोलते.
थांबा. हे कसे जिवंत आहे, जिवंत आहे.
हो, जिवंत आहे.
दोन दोन.
त्याचं तोंड खोललेलं आहे आता.
कशाला मग तिथं जेवायला बघून खाणार आहेत का?
सकाळचा नाश्ता. पाणी देऊ करतोय मिष्टी मामा.
मासे.
मासे काय करतोय रे? मासे सोलतोय तर.
स्पेशल खडशा,
खडशा. <laughs>
चिलापी. आणि इकडे आहेत, अरे थांब, पडून दे.
अरे पडली पडली.
इकडे आहेत सगळे
हे काय?
शिंगाडा.
शिंगाडा जिवंत.
ह्या माशात काटे नसतात.
काय मासे दाखवतोय मामा, मासे.
बत्ता.
माशा आपण करू आता कालवण माशाचे.
बत्ता आपण.
माशा पडला.
आता आता.
हा कापायचा आणि कालवण करायचं आता. त्याच्यात जिवंत का अडतोय तो बाबा?
आकडा तर अजून आकडा अजून हे काय आकडे काय
त्याला कसं तर वाटत असेल ना असं सोलताना, कसं कसं वाट.
त्याला काय जिवंत मासे कापतात.
हे बघ.
बिचारे बिचारे, तुम्ही खाता तर मला काय वाटतंय का?
हा, आम्ही लहानपणापासून खाता, आम्हाला मासे लय आवडतात खायला.
ते बघ मामा अशी करायला लागलं.
पूर्ण नाही मेलं ते, थोडंसं जिवंत आहे ते.
शंभू बघ, शंभू बघ कसं बसलाय तिथं
जिवंत मासे.
हे बघ, हे पण बघ कसं झालं.
टीव्ही बघा.
कसं तरी.
छी अंडे, इसके अंदर अंडे है, अंडे. वाव.
तसं नाही दिसणार, ती दाबायला लागेल.
नको दाबू, खाताना दाखवू आपण. अंडेवाली मच्छी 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 मच्छी
घर की पकडी हुई मच्छी.
काकाने लाई हुई.
रोज
अंडे वाले मासे. देखो देखो देखो. हा कसं तळायचं? नुसतं तेल चटणी मीठ,
तेल चटणी मीठ.
तेल चटणी मीठ. तू एवढा उंच आहे ना तर त्या व्हिडिओमध्ये तू तोंडच येत नाही. अंडे अंडे वा, खूप दिवसांनी खायला भेटणार आहे अंडे, माशाचे अंडे. काय काय नजर विजर लावू नको, मला खायचे. छोटेसे, किती छोटे छोटे अंडे.
बाबा हे बघा अंडे.
बाबांना माहिती आहे, तू तुझ्यासाठी फर्स्ट टाइम येते, तू पहिल्यांदाच बघतीयस. बाबा सारखे बघतात.
मी पण पहिल्यांदा.
हा तू पहिल्यांदा बघते होय? तुमच्या इथं तर रोज सारखे मासे असतात. मिष्टीच पहिल्यांदा बघते.
हे तर काय नाही, ते कढई भरून अंड्याची भाजी असं.
एवढे स्वच्छ मासे धुवावे लागतात. किती स्वच्छ आहे बघा, एकदम क्लीन, अजिबात घाण नाही. टॅलेंट आहे भावाचं माझ्या, टॅलेंट.
अगो बाई, लहानपणापासून मी
लहानपणापासून, हा पहिलीत असल्यापासून मासं सोलतोय ना रे.
मग
तुला तुझ्या मम्मानं काम सांगितलं का? अहो बाई, कसं काय?
किती स्वच्छ बघा, किती स्वच्छ धुतलं.
कपडे टाकायला का?
तर इथे मी टाकला आता कांदा भाजायला. कांदा भाजून घेते.
मस्त तेल सुटले. गरम पाणी. ते मसाल्याला चांगली उकळी फुटलेली आहे. आता त्याच्यामध्ये मी टाकणार आहे मासे. आणि ही आहे माशाचे अंडे, कोथिंबीर. गरमागरम माशाचं कालवण तयार झालेलं आहे. वास पण एकदम मस्त येतोय. तर आता आपण वाढून घेते भात, इंद्रायणी भात गरमागरम आणि माशाचं कालवण. हां, हे बघा अंडेवाला मासा मस्तपैकी तर्रीदार कालवण आणि कांदा. कांदा दुसऱ्या प्लेटमध्ये घेऊ. मिष्टीचं कसं लागतंय कालवण तुला?
खूप छान.
माशाचं कालवण, शंभू चपाती, मास. दात दुखतो. माशाचे अंडे. मिष्टी तुला पाहिजे?
फुलं आणलं.
हे बघ हे.
नको.
नको. टेस्टला खूप छान लागतं. वरती आले, वरती टेरेसवर. चला, चल चल ना पुढे चल. सायकल काय माहित कुठे. कांदे वाया टाकले इथे खाटेवर. आणि ते आहे चूल, झाकून ठेवली. हो ए शंभू, <laughs> अरे शंभू, बापरे. बास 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 बास.
तर आत्ता वाजलेत 12 वाजलेले आहेत. आम्ही मस्त आवरलेलं आहे आणि आता चाललोय माझ्या बहिणीच्या बड्डे सेलिब्रेट करायला. तर सौरभ, मी आणि आमची पोर. चला तर आम्हाला भेटली रिक्षा आणि आम्ही बसतोय रिक्षामध्ये.
आणि साताऱ्यातली धरणं मोठी आहे ती.
बब्बे.
तर आता आम्ही रिक्षातून खाली उतरलोय आणि चालत चाललोय. चल, कुठे चप्पल? ती बघ किती छान दिसते. मिष्टी, हॅपी बर्थडे कर, हॅपी बर्थडे कर मावशीला,
हॅपी बर्थडे कर.
हॅपी बर्थडे कर शंभू, हॅपी बर्थडे कर मावशीला. <laughs> काय गुलाब बिलाब काय आणलं नाही, तशी झाले. चला आतमध्ये चल.
कालच्या बुकेत नाही एक तरी गुलाब काढायचा.
अरे खरंच ना, मावशीला एक गुलाब आणायला पाहिजे होता रे. मावशी खरंच लय भारी दिसते बाई. चला तर इथे आम्ही आलो आता हॉटेलमध्ये. <laughs> मावशी बघ, बर्थडे गर्ल मामा. <laughs> काय रे शंभू, <laughs> काय खायचं मिष्टी त्याला? ह्यातलं ह्यातलं काय खायचं, काय खायचं, काय खायचं?
मला
<laughs>
हे घ्यायचं.
मला काय घ्यायचं मी सांग ठरवते.
घे ना, तुला काय घ्यायचंय ते घे.
मी ना हो हे घेते चिकन खिमा सँडविच आणि खिमा टोस्ट.
घे, काय घ्यायचंय ते घे. मामाला काय? अरे मामाला विचार ना. अरे मामा तू बघ ना काय घ्यायचं बघ.
मला हे घ्यायचं
ते मागवले तुम्हाला, येतंय 2 मिनिट येते येते.
आणि कॉफी.
हा आहे खिमा मायो टोस्ट, खिमा मायो टोस्ट. वा, खा ग बड्डे गर्ल, खा. कसं लागतं ते बी सांग. मस्त आहे ना? खा, पेट भरके खा. सौरभ खातोय काय रे? काय आहे ते?
Cheese fries.
Cheese fries, मस्त. हा आहे चिकन टोस्ट आणि हा चिकन मायो सँड. घे मिष्टी, सँडविच आहे, घे. त्या गार्गीला दे, ते अंशला दे.
धरा धरा. इश्यू नको.
तू खा आणि तू एक खा. काय झालं मिष्टी? मामा बघ खिमा टोस्ट खातोय आणि मावशी खाते चिकन टोस्ट.
चिकन सँडविच शंभूला खा, हा खा. ब्ल्यू ड्रिंक गेली बसमध्ये बसून. बाय. चला आता आपण रिक्षानं, आता आपण रिक्षानं घरी चला.
आता आपल्याला रिक्षा बघाय.
मला पण भेटली रिक्षा आणि आम्ही रिक्षात बसले आणि मावशी गेली बसने. चला. हा बिल घेतलं शंभूने बिल. तर आत्ता आम्ही उतरले रिक्षातून खाली आणि हे बघा पोरं चालली पुढं. शंभूने मामाचा हात धरलाय, मिष्टी आणि इशू पुढे चाललेत दोघी. तर आता आम्ही पोचतोय 2 मिनिटात घरी. ते पण आहे पोरं घरी. काय झालं? चला मामा संध्याकाळच्या जेवणाला पण आज मासे, सकाळचे छोटे आणि आत्ताचे मोठे.
सगळे खडशे.
सकाळी लय बारकी. हे अंडेवाले नाही ना आता?
नाही, हे अंडीवाले नाहीत. अंडी हे ह्यांना अंडी सीझनला हिवाळ्यात.
सकाळ संध्याकाळ मासे खा.
असू दे, असू दे.
ही आहे जिवंत वाम.
हे बघा हलकी.
हा हलती. ही सकाळी बी जिवंत मासे, संध्याकाळी बी जिवंत मासे. वाम छोटी आहे, पिल्लू आहे.
आणि हे मळे मासे, हे फ्राय करून खायचे असते.
मे मासे. हा 4-5 आहेत.
हे फ्राय पीस.
आणि ते खेकडा.
खेकडा नाही भेटला, एकच छोटं पिल्लू भेटलं.
खेकडं काय एकच आहे बारकं पिल्लू.
छोटं पिल्लू आहे.
हे वाम जिवंत.
काय
वाम जिवंत आहे. आमचे अंडे सकाळपासून छी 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 कचरा कचरा कचरा. मासे दिसत सकाळ.
हे मम्मा, हे ऑक्सिजन मासे.
हा सकाळपासून मासेच मासे मासेच मासे.
मासे.
बघा किती स्वच्छ दिसले.
हिजे अंडे ते.
वाम टॅलेंट आहे स्वरूपमध्ये.
आणि हे खेकडे.
खेकडा एकच भेटला छोटासा पिल्लू.
हा, ते मी खाणार.
खा ना. हे आहे सकाळचं कालवण, हे एवढं शिल्लक आहे, त्यामुळे मी आता बनवणार आहे सुक्क, थोडंसं सडसडीत,
मामा, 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 मामा.
जास्त पातळ नाही करणार. ओ फिश, अयो जिवंत आहे. तू हात लाव, तू लाव, तू लाव, तू लाव, तू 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 तू. ऐ ऐ त्यात अंडी आहेत, फुटल. तर कांदा भाजायचा आहे. कांदा लालसर झालाय, आता ह्याच्यामध्ये आपण टाकूया तेल. झालाय कांदा तळून, आता यामध्ये टाकतो टोमॅटो.
थोडंसं मीठ चवीनुसार. यामध्ये आहे आलं लसूण आणि काळं खोबऱ्याचं वाटण. हे आहे हळद आणि लाल तिखट, म्हणजे घरी बनवलेला कांदा लसूण मसाला सातारी पद्धतीचा. इथे मसाल्याला उकळी आली आहे, ह्याच्यामध्ये टाकूया मासे, ताजे ताजे मासे.
हा, त्याचा फोटो काढ की, त्याचा फोटो काढ. हा,
ह्याच्यात अंडे, अंडेवाले मासे.
ते मोबाईल मध्ये काढ की.
इथे टाकले सर्व मासे आता उकळायला. 5 मिनिटात कालवण तयार. मळ्या मासा,
इकडे आहे वाम.
वा मासा अख्खी वा. सर इथे इशूला सोलून दिला मासा. मिष्टी मिष्टी खाते खाते खेकडा. ए शंभू बस खाली, चपाती खायची. ए असं नको करू. शंभू खाते मासा. इकडून खा चपाती, इकडून नाही दुखत. दाढ दुखते शंभूची. आकरा आ आ दाढ दुखती, दाढ दाढ किडली दाढ. आ
आता आता आता.
नाही नाही दुखत. खा चल जेवा.